आणि आपण म्हणतो की तुम्ही आमच्यासाठी काय केलं दादा. अरे आईबापाला कधी सोडू नका. कारण एक वाक्य सांगू का तुम्हाला, अरे देवाची जर सेवा केली ना तर देव कधी येत नाही, पण आईबापाची जर सेवा केली ना देव आल्याशिवाय राहत नाही. दादा ते आईबापाची सेवा तितकं ताकद आहे ना, सांगू का तुम्हाला. आज बहुतेक आज आईबाप कधी घराच्या बाहेर पडतात, ज्या वेळेस आपला लेकराचा लग्न करून देतात ना त्यावेळेसच ते आईबाप घराच्या बाहेर पडतात. का तर ते घरात सून येते नाही का. आणि तुम्हाला सांगेल ताई, अरे मला तुमचा लहान भाऊ म्हणून माझा हा वाक्य घरी घेऊन जाना. उठून जाऊ नका. अरे फार गोड चिंतन आहे. आज इथं सर्व बसलेत ना माझा मायभाऊ, माझ्या माय माऊलींना ऐका. अरे सांगून जाईल दादा, आज मी कीर्तन बोललं ना, माझे कीर्तन तुमच्या लक्षात नाही राहिले ना चालेल, पण जे आई बाप आपल्याला जन्म देतात ना ते आपल्या मात्र लक्षात राहायला पाहिजे. अरे आज ज्याला आई नाही ना त्याला आईचा किंमत विचारा हो काय असते. अरे आज ज्याला बाप नाही ना त्याला विचारा बापाची किंमत काय असते. अरे मी एक ठिकाणी कार्यक्रमला गेलो आणि कार्यक्रमला गेल्यानंतर तो बाळ असं घरात बसलं होतं आणि रडत होतं. मी तो बाळाला विचारलं, बाळा तू का रडतोय रे इतकं? बाळा तू का रडतोय सांग ना दादा. अरे मी लहान होत ना तेव्हापासून मला सोडून गेली माझी आई, अरे आजपर्यंत मला दिसलंच नाही. सांग ना दादा मी कुठे जाऊ? हे दादा सांग ना मी कुठे जाऊ, मी कोणाकडे जाऊ दादा? बाळा, मी तो पोराला म्हटलं, बाळा तुला कोणी त्रास देतात का? दादा त्रास तर कोणी देत नाही रे, अरे सर्व तर आनंदाने ठेवतो दादा, पण जे माझ्यावरती अत्यंत प्रेम केलं होतं ना ती व्यक्ती आज माझ्याकडे नाही आहे दादा. अरे ज्या ज्या वेळेस मी शाळेतून घरी जातो ना दादा, त्यांचा फोटोकडे जर पाहतो ना तर डोळ्याला धारा लागतात दादा. अहो दादा, गल्लीतली माय जर तुपाची शिरा खाऊ घातली ना त्याच्याने पोट नाही भरत दादा, पण ती माय नुसत्या डोक्यावरून हात फिरवली त्याचा मायाने पोट भरतो.
अरे तो बाळ रडत होतं. म्हटलं दादा तुला काय त्रास नाही, पण आई नाही ना दादा, ऐका ना हो. अरे आई नाही पण मी कसं तरी भोगलं असतं दादा, पण माझी आई मला जन्म दिला आणि माझा बाप घरी येत होता ना, त्याच ST मध्ये अमळनेरचा पुढे माझ्या बापाचा ऍक्सिडेंट झाला आणि माझा बाप सुद्धा मेला दादा. मला बापही उरलं नाही रे दादा. दादा मला आई पण नाही बाप पण नाही रे, मी जगू कोणाकडे आणि बघू कोणाकडे दादा, सांग ना. म्हटलं बाळा एक काम कर ना, तुझ्याकडे पैसे नसेल ना, मी पैसे दिले रे तुला. दादा तुम्ही बोललं तेवढंच भरपूर झालं. दादा मला पैसे नको तुमचं, दादा तुम्ही बोललं तेवढं भरपूर झालं. अरे दादा, अरे आज आपल्या आई आणि आपल्या बाप आहे ना, याच्यातच समाधान वाढा बापा. अरे आपल्या घरासमोर तो बापाचे चप्पल जर राहिला ना, तर एकाची सुद्धा अवकात होत नाही ते घराकडे वाकड्या नजर बघायला. अरे सांगू का दादा तुम्हाला, माझी मुक्ताई बाई 5 वर्षाची, माझ्या मुक्ताबाई दादा 7 वर्षाच्या माझ्या ज्ञाना, अरे 9 वर्षाच्या माझ्या निवृत्ती सोपान, त्यांना सुद्धा आई बाप सोडून गेला दादा. अरे एक दिवशी माझ्या मुक्ताबाईला भूक लागली आणि ज्ञानाला म्हटलं, ज्ञाना ज्ञाना ऐकणार रे माझा ज्ञाना, 8 दिवसापासून अन्नाचा कण सुद्धा पोटात नाही ज्ञाना, माधुकरी मागून आण ना ज्ञाना. माझ्या ज्ञानाने झोळी उचललं आणि माधुकरी मागायला गेलं. अरे माझ्या ज्ञानाने माधुकरी मागल्यानंतर काही लोकांनी माधुकरी दिलं होतं ना माय बाप, तर काही लोक ते सुद्धा फेकून दिलं. अरे खाली फेकून दिलं. परत हा संन्यासाचा कार्ट उचलेल आणि घरी जाऊन खाऊन जाणार. माझ्या ज्ञानाला काही भेटलं नाही होतं. अरे माझ्या ज्ञानाने रागारागात घरात आलं आणि कडी राहून घरामध्ये बसलं. अरे ती चेहऱ्यावरती आघात पाहिलं माझी मुक्ताबाईनी आणि ज्ञानाकडे गेली. माझा ज्ञाना ताटी लावून बसलं होतं आणि ढस ढस रडत होतं. ती मुक्ताबाई म्हणत होती, ज्ञाना ज्ञाना मला कळलं रे ज्ञाना, तुला आज कोणी अन्न दिलं नाही ज्ञाना, ज्ञाना तू योग्य आहे रे ज्ञाना, ताटी लावून का बसलं ते ज्ञाना, तुला हा ऑपरेशन करावा लागेल ज्ञाना.
येवगी पावन मनाचा
दादा तू योग्य आहेस ज्ञाना, तुला हा अपराध सहन करावा लागेल. ते माझी मुक्ताबाईने तिथं गेले आणि ज्ञानाला उपदेश केला, ज्ञाना ताटी उघडना ज्ञाना. अगं मुक्ताई, आपण चारी भाऊ आज हा समाजात सुखी नाही तर हा जग कसं सुखाने राहील? त्या दिवशी माझ्या ज्ञानाने एकच शपथ घेतली, अवघाचे संसार सुखाचे करीन, आनंद भरीन तिन्ही लोक. म्हणून आज आपण इथं आनंदाने बसलात. अरे माझ्या ज्ञानाला मुक्ताबाई म्हणत होती, ज्ञाना मी तुझी बहीण आहे रे ज्ञाना, मला आज बहीण नको मानू, मी तुझा मुलगी म्हणून मी तुला हाक मारते ज्ञाना, माझा ऐक ना ज्ञाना, माझ्याशी चूक झाली रे ज्ञाना, याच्या पुढे मी तुला कधी मागणार नाही ज्ञाना. ज्ञाना झाडाचा पाला खाऊन मी पोट भरेल ज्ञाना, पण मी तुझ्याकडून कधी अन्नाचा कण सुद्धा मागणार नाही ज्ञाना. ज्ञाना ताटी उघड ना ज्ञाना, ज्ञाना ताटी लावून का बसलास रे तू? माझी मुक्ताबाई रडत होती, माझ्या ज्ञानाही रडत होतं. दादा सांगून जाईल मी तुम्हाला बाप्पाची किंमत काय असतं, अरे सांगून जाईल मी तुम्हाला ही आईच्या किंमत काय असते. ताई तुम्हाला सांगू का, अरे ज्या वेळेस तुम्ही लहान होतेस ना, तुमच्या सकाळची शाळा होती आणि तुमच्या सकाळच्या शाळा राहिल्यानंतर तुझ्या आईला म्हणते, ए आई उद्या माझ्या सकाळची शाळा आहे का आई, मला उद्या सकाळी लवकर उठवू, मला शाळेत जायचं आहे. तू रात्री जेवण करून लवकर झोपू गेली होती, पण अर्ध्या रात्री तुझ्या घरातली लाईट गेली होती ताई. पण तुझ्या शेजारी झोपलेला बाप उठलं, अरे तू झोपले होते त्या ठिकाणाचा पंखा बंद झाला आणि तुझ्या बापाने तो रुमाल उचलला आणि रात्रभर तुला वारा घालत होतं. का तर उद्या माझा लेकीचा शाळा आहे, झोप मोड व्हायला नको म्हणून रात्रभर तो बाप वारा घाललं. पण ताई आज आपल्याला तो बापाचा प्रेम कळलंच नाही का ग? हा दादा तुम्हाला मी सांगेल दादा, अरे तो बाप आपला कॉलेजमध्ये येतो ना थटून गटून भूत घालून, जेव्हा हा कॉलेजचा फी भरून येतो ना तो बाप, तेव्हा नको पाहू त्या बापाकडे रे. तो बापाच्या माया जर ओळखायची असेल ना तर कधीतरी रात्री 2 वाजता उठा. अरे रात्री 2 वाजता उठल्यानंतर तो बाप जिथं झोपवतो ना तिथं जा, तुम्हाला त्या उशी आसरूने भिजलेले दिसणार. अरे आयुष्यभरपर्यंत आपल्याला काय कमी पडू दिलं ते बापांनी दादा. अरे 2-2 वर्षे तो बाप एका फाटक्या बन्यानवर राहतो, पण 1 वर्षपर्यंत आपला दादा ड्रेस बदलतात. अरे तो बाप चप्पल नवी चप्पल घेत नाही, पण माझा पोरगाला माझी लेकाला आज चप्पल नाही, तो बाप तुमच्यासाठी 2-2 जोड चप्पलचा आणतो दादा. तो बापाचा प्रेम आज आपल्याला कळलंच नाही का रे? अगं ताई तुला वाटतं ना तो बाप तुझ्यासाठी काहीच केलं नाही, बघ ना.
तुझ्या लग्नाचा दिवस आठव, तुझ्या लग्नाचा दिवस आठव ताई. आणि ज्या वेळेस संध्याकाळचा वेळ होते ना, तू नवरासोबत गाडीपर्यंत जाते आणि गाडीपर्यंत गेल्यानंतर ते मंडपात तुझी आई तुला रडताना दिसते ताई, तुझी आजी तुला रडताना दिसते, तुझी बहीण तुला रडताना दिसतं, तुझा भाऊ तुला रडताना दिसतो ताई, पण तो बाप तुला कधीच रडताना दिसत नाही तिथं. का तर तो बाप मंडपात काम आवरत असतो. अरे आज माझी लक्ष्मीचा लग्न आहे, आज माझ्या महाराणीचं लग्न आहे. ते जवईंना म्हणतो, अरे पाहुणे आज इथून कोणीही उपाशी जाऊ नका, आज माझी लेकाची लग्न आहेत. अरे तो बाप तिथं सर्वांना जेव खाऊ घालत असतो, पण तुला वाटतो ताई माझ्या बापाने माझ्यावरती काहीच प्रेम केलं नाही. ताई ज्या वेळेस तुझ्या नवऱ्यासोबत तू निघून जाते ना, तर तुझ्या आईला फोन करून विचार ताई, अगं आई माझ्या बाप रडलं होतं का गं आई, आई माझ्या बाप रडलं होतं का? ती आई तुला म्हणेल, अगं तायडी ऐक ना तायडी, मी तर काय रडलं नाही ग तायडी, तू पण काय रडलं नाही, पण तू गेली ना तायडी, तुझा बाप परत तो मंडपात आला. तो मंडपवाल्याला बोलत होता, दादा हा पैसे आजच घे रे, उद्या माझ्याकडे असतील किंवा नसतील. दादा खूप भारी डेकोरेशन केलं होतं, हा 500 रुपया माझ्याकडून घे. ताई तो बाप जेवणवाल्याकडे जातो आणि जेवणवाल्याला म्हणतो, दादा अतिशय गोड तुम्ही सुंदर जेवण केलं होतं, आजच हे पैसे घे, उद्याकडे माझ्याकडे असतील किंवा नसतील. ताई त्या मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो आणि रात्री 8 वाजता तो बाप घरात जातो. तू ज्या घरात होती ना ताई, त्या घरात तुझा कपडा पकडून रात्रभर रडणारा तुझा बापच होत. पण सांग ना ग ताई, तुला तो बाप का आठवला नाही? अगं ताई तुला सांगून जाईल बघ ना, तो बापाला तू म्हणते अरे काय केलंस तू माझ्यासाठी. दादा तो बापाला कधी म्हणू नका रे की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. अरे आज जर आपण बापासोबत शेतात जात असतो ना आणि ते जर घरी आला ना, तर त्यांच्या चेहऱ्यावरती आघात पहा कधीतरी. ज्या वेळेस ते खाली बसतात ना, ते अवस्था पाहते बापाची. अरे दादा अख्खं आयुष्य तो बापाने आपल्यासाठी अर्पण केलं रे, तरी सुद्धा तो बापाचं प्रेम आपल्याला कळलं नाही आजपर्यंत.
आणि आपण म्हणतो की तुम्ही आमच्यासाठी काय केलं दादा. अरे आईबापाला कधी सोडू नका, कारण एक वाक्य सांगू का तुम्हाला, अरे देवाची जर सेवा केली ना तर देव कधी येत नाही, पण आईबापाची जर सेवा केली ना देव आल्याशिवाय राहत नाही. दादा ते आईबापाची सेवा तितकं ताकद आहे ना, सांगू का तुम्हाला. आज बहुतेक आज आईबाप कधी घराच्या बाहेर पडतात, ज्या वेळेस आपला लेकराचा लग्न करून देतात ना त्यावेळेसच ते आईबाप घराच्या बाहेर पडतात. का तर ते घरात सून येते नाही का. आणि तुम्हाला सांगेल ताई, अरे मला तुमचा लहान भाऊ म्हणून माझा हा वाक्य घरी घेऊन जाना. ते सासूला कधी म्हणू नका की तू अशी तू तशी. आणि तुम्हाला पण सांगेल माई हो, ती घराची सून आहे ना, त्याला कधी सून मानू नका, आपला हक्काची लेकरू माना. आणि तुम्हाला सांगेल ताई हो, ते सासूला कधीच सासू मानू नका, आपला हक्काची आई माना. कारण की तुम्ही जर ती सासूला आपला आई मानलं आणि आई तुम्ही जर ती सुनाला आपली पोरगी मानलं ना तर कदाचित आज एक पण हा वृद्ध आश्रम चालणार नाही आणि आज एक पण सून पेट्रोल ओतून मरणार नाही महाराज. हा परिवर्तन घडायला पाहिजे आज गावात. का तर ती आई रडत होती दादा, पण तो बापाला कधी म्हणू नको आणि ती आईला कधी म्हणू नको रे. अरे तो बापाला ज्या वेळेस तू घराचा बाहेर हाकलून देतो ना त्यावेळेस तो बाप तुला काहीच म्हणत नाही. अरे तुला घराचा बाहेर ठेवायचे आहे ना दादा, घराचा बाहेर ठेव, ते सुद्धा मान्य करतं ते आई बाप. तुला घराचा बाहेर ठेवायचे ना, घराचा बाहेर ठेव. अरे तुला त्रास आहे ना तुझ्या बायकोची, तुझ्या बायको तुला बोलू देत नाही ना, तर जसं तू गाडीवरून जातो ना, अरे आपण एखादी कुत्राला असा भाकर फेकून देतो ना दादा, एखादी गायचा गोट्यात ते आईबापांना ठेवा आणि जर आपण गाडीवरती जा आणि जसं आपण कुत्राला भाकर टाकतो ना दादा, तसा भाकर ते आईला टाकून द्या, ते आईकडे फेकून द्या, ते आई उचलणार आणि ती म्हणणार धनी जेवण करावं, माझ्या पिल्ल्याने माझ्यासाठी जेवण आणलं, उठा जेवण करा. अरे ती आई कधीच तुमचा वाईट करणार नाही, ते आई बाप तुमच्याबद्दल कधीच वाईट बोलत नाही माई बाप हो.
पण आज आपण आईबापांना खूप त्रास देतात. अरे आपण एखादी मित्रासोबत गेला ना, एखादी मित्रासोबत तर हजार हजार 500-500 रुपया तिथं आपण खर्च करतो. पण तीच आई आपल्याकडून 10 रुपया मागते ना, बाळा 10 रुपया दे ना मला. आई माझ्याकडे 1 रुपया नाही, तू का माझ्या डोक्याला कटकट लावते? आई माझ्याकडे नाहीत पैसे, मी कुठून देऊ? आणि तोच मित्र म्हटला ना की दादा आज आपल्याला बिअर बारवरती जायचं आहे रे. तुम्ही तो मित्रासोबत जातात आणि ते हॉटेलवरती बसतात. हॉटेलवरती बसल्यानंतर तुम्ही तिथं बिअर बारवरती ते दारू प्राशन करतात आणि घरी आल्यानंतर त्या आईबापांनाच बोलतात, अरे काय चूक केली रे त्या आईबापांनी तुला जन्म देऊन. अरे 9 दिवस 9 दिवस 9 महिने आईचा पोटात वाढलं ना तू, तरी सुद्धा आईचा पोटाला लातच मारत होता दादा. पण आज तू एवढा मोठा झाला तरी सुद्धा आईचा कमरात लातच मारत आहे. सांगा ना महाराज, हा गावाचं परिवर्तन कसं करणार? अरे तू आईला मारतो, तू बापाला मारतो, तुझ्या पत्नीला मारतो, नका असं करू ना. अरे हा गाव किती सुंदर आहे. हा गावात एक सर्वजण जर आपण एकजुटमध्ये आलं ना तर हा गाव अजून पुढे जाणार. अरे आईबापाची सेवा करा.